नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस या संदर्भात माहिती घेत आहोत. यामध्ये भारतातील उच्च शिक्षण प्रणाली ज्या समस्यांना सामोरं जात आहे त्या समस्या कोणत्या आहेत हा भाग घेत आहोत. त्यामधील हा भाग सतरावा आहे. या अगोदर आपण सोळा भाग घेतलेले आहेत. उर्वरित जो काही पार्ट आहे तो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. त्याचा क्रमांक सुद्धा अनुक्रमांक आहे हे लक्षात असू द्या. म्हणजेच मागील व्हिडिओचा हा पुढील क्रमांक आहे दिलेला, ते पण आपल्याला लक्षात पाहिजे. म्हणजेच आपण आपल्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या नवीन शैक्षणिक धोरणाला आपण सामोरं जाणार आहोत त्या धोरणाला सामोरं जात असताना आपण ज्या ज्या गोष्टी ध्येय आणि उद्दिष्टांच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत ते पाहिल्याच्या नंतर सद्य परिस्थितीमध्ये ज्या समस्या उच्च शिक्षणामध्ये आहेत, कोणत्या समस्यांना आपण सामोरं जात आहोत आणि त्यावर उत्तरे कशा पद्धतीची काढायची हा जो काही भाग आहे तो भाग या समस्यांच्या माध्यमातून आपल्याला समजून येईल. म्हणजेच आपण कोणतीही कृती करतो त्यावेळेस त्या कृतीला आपण कशा पद्धतीनं सामोरे जात असतो किंवा त्या कृतीमध्ये कोणत्या चुका राहून जातात हे सुधारणे हे आपलं काम असतं. त्याच दृष्टीने या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या सर्व गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजेच आपण ज्यावेळेस ह्या सर्व बाबी समजून घेतो त्यावेळेस या समस्यासुद्धा आपल्याला समजायला पाहिजे आणि त्या कोणत्या समस्या आहेत, त्या कशा पद्धतीच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला मात कशा पद्धतीची करता येईल हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घेता आलं पाहिजे. आपण येणाऱ्या कालखंडामध्ये या सर्व समस्यांच्या माध्यमातून या शैक्षणिक धोरणांना सामोरे जातो आहोत आणि ते जात असताना त्याच्यावर उत्तरे सुद्धा शोधत आहोत. त्यासाठीच या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं आवश्यक आहे. म्हणजे हा भाग तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून येईल. तो भाग समजून आला की मग या कोणत्या समस्या आहेत त्यासुद्धा आपल्याला समजून येतील. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅकसुद्धा नोंद करायचं आहे. म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती मला प्रेरणा असते हे लक्षात असू दे. मागील सर्व व्हिडिओचा एकत्रित जर आपण अभ्यास केला तर त्यामध्ये एकानंतर एक एकानंतर एक प्रत्येक समस्यांचा उल्लेख करून आपण प्रत्येक बाबीवर चर्चा केलेली आहे.
ती चर्चा करत असताना आपण येणाऱ्या शैक्षणिक धोरणाला जे धोक्यांना सामोरे जावं लागणार आहे त्याबाबतची सुद्धा माहिती घेतलेली आहे. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये हा भाग जर समजून घेतला तर निश्चितच तुम्हाला हे शैक्षणिक धोरण कशा पद्धतीचं आखल्या गेलेलं आहे ते समजणार आहे. ते समजण्यासाठी या मागच्या ध्येय आणि उद्दिष्टांचा उल्लेख निश्चित तुम्हाला समजलेला असेल, मात्र त्याबरोबरच या सर्व गोष्टींचा उल्लेख सुद्धा तुम्हाला लक्षात राहणं अपेक्षित आहे. आपल्याला या धोरणाला सामोरं जात असताना निश्चितच काही तयारी करायची आहे. ती कोणत्या पद्धतीची तयारी आहे याचा उल्लेख सुद्धा या ड्राफ्टमध्ये, म्हणजेच या प्रत्येक समस्या या नवीन शैक्षणिक धोरणाच्या ड्राफ्टमधून आपण तुम्हाला घेऊन तुमच्यापर्यंत आणलेले आहेत हे लक्षात घ्या. म्हणजेच या समस्याच्या उत्तरापर्यंत सुद्धा आपल्याला येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये जायचं आहे हे तुमच्या लक्षात असणं अपेक्षित आहे. शैक्षणिक धोरण असं म्हटल्याच्या नंतर नवनवीन गोष्टी निश्चितच त्यामध्ये येणार आहेत हेही आपल्याला अद्यापायतून लक्षात आलेलं असेल. मात्र त्या धोरणाला सामोरं जात असताना निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये जे बदल आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेणार आहेत किंवा आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहेत ते कशा पद्धतीचे, कोणत्या पद्धतीचे आहेत हे सुद्धा समजणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम या ज्या काही समस्या आहेत, जो पुढील भाग आपण या ठिकाणी घेत आहोत तो आठ क्रमांकाची जी काही समस्या आहे ती कोणती आहे ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. नंबर नेक्स्ट पहा, याची आयज म्हणजेच हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट असं त्याचं दीर्घरूप आहे हे लक्षात घ्या की त्यामध्ये शासन आणि नेतृत्वाचा अभाव. आता हे काय आहे तर आपण ज्या प्रचलित समस्यांना म्हणजेच उच्च शिक्षणामध्ये ज्या प्रचलित ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्याचा या ठिकाणी या ड्राफ्टच्या माध्यमातून अभ्यास करत आहोत. तो करत असताना हा जो काही ड्राफ्ट आहे त्यामध्ये या समस्यांचा उल्लेख केलेला आहे आणि तो कसा आहे की ज्या हायर इन्स्टिट्यूशन्स आहेत म्हणजे उच्च शिक्षणामधील ज्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये कुठल्या पद्धतीची उणीव आहे ती यामध्ये की शासन आणि नेतृत्वाचा अभाव या प्रचलित शिक्षण पद उच्च शिक्षण पद्धतीमध्ये हा अभाव आहे असा फोकस किंवा असा हायलाईट या ड्राफ्टमध्येच करण्यात आलेला आहे आणि ती समस्या किंवा त्या समस्येला सामोरं जाण्यासाठी पुढील काही तरतुदी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत ज्या की आपण उद्देश आणि ध्येयामध्ये आपण त्या घेतलेल्या आहेत. नंबर नऊ आहे अपरिणामकारक नियामक व्यवस्था. म्हणजे काय की अपरिणामकारक नियामक व्यवस्था. आपण असं पाहतो कुठलीही व्यवस्था ज्यावेळेस यशस्वी होत असते किंवा कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये ज्यावेळेस यशापर्यंत जाण्यासाठी जी अपेक्षित असं जे मॅनेजमेंट आहे किंवा ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जशा आपण पाहतो की त्या ज्या पद्धतीनं काम करत असतात त्याच्यावर सर्व काही गोष्टी असतात, त्याच पद्धतीनं या ठिकाणी या संपूर्ण म्हणजेच आजच्या शिक्षण प्रणालीमध्ये ज्या उणीवांना सामोरं जावं लागत आहे त्यापैकी अशाच पद्धतीची व्यवस्था अपरिणामकारक नियामक व्यवस्था, म्हणजे अपरिणाम म्हणजे ज्याच्यातून परिणाम आपल्याला पाहिजे असतो तो परिणाम न मिळाल्यामुळे आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागते. अशा पद्धतीची एक समस्या सुद्धा या ठिकाणी उल्लेखित करण्यात आलेली आहे. आपल्याला ते लक्षात असायला पाहिजे. ते लक्षात असलं की मग आपल्याला पुढे जाताना किंवा पुढे ज्या ज्या काही गोष्टी आपण पाहतो त्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास चांगल्या पद्धतीचा होईल. हे आपल्याला पदवी पातळीवर का आपल्याला अपेक्षित आहे हे सर्व गोष्टींचा ज्ञान होणं, तर पदवी पातळीवर ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो उच्च शिक्षणामध्ये पहिली जी काही पाय पायरी आहे ती पायरी तुमची सुरू होत असताना तुम्हाला या सर्व समस्या आणि येणाऱ्या कालखंडात कोणते बदल होऊ घातलेले आहेत हे जर लक्षात आलं तर आपल्याला या संपूर्ण गोष्टी समजून आल्या तर आपल्याला पुढे जाण्यासाठी त्याची मदत होते किंवा आपण त्याचा आपल्या समाजासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा करू शकतो. यासाठी या सर्व गोष्टींचा उल्लेख या नवीन शैक्षणिक धोरणाच्या ड्राफ्टमध्ये करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपल्याला हा ड्राफ्ट काळजीपूर्वक तर वाचणं अपेक्षित आहे. आता सर्वच विद्यार्थी हा ड्राफ्ट काळजीपूर्वक वाचू शकणार नाही, मग त्यावेळेस काय करायचंय की त्यासाठीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे काय की ज्यावेळेस प्रत्येक विद्यार्थी हा ड्राफ्ट वाचू शकणार नाही, परंतु त्याला येणाऱ्या धोरणामध्ये कोणत्या गोष्टी आहेत आणि सध्याच्या धोरणामध्ये कोणत्या समस्या आहेत हे समजणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी कमीत कमी शब्दामध्ये आपण ही मागणी, ही विभागणी आपल्या पातळीवर किंवा आपल्या या मेथडप्रमाणे, म्हणजेच आपली मेथड कोणची तर ही बोर्ड रायटिंगची मेथड, अशाच पद्धतीनं आपण या सर्व गोष्टी तुमच्यासमोर घेऊन आलेलो. ही सगळ्यात सोपी मेथड आहे, समजण्यासाठी तुम्हाला सोपी आहे, जास्त तुम्हाला खोलात जाण्याचीही गरज नाही. म्हणजे पदवी पातळीवर किंवा पदव्युत्तर पातळीवर जेवढ्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. त्यासाठी आपण आपला या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर असाच प्रयत्न करत असतो, कारण हे आपलं शैक्षणिक चॅनल आहे, हे प्रत्येकाने लक्षात असू द्या.
बरेच विद्यार्थी भेटतात की सर आम्हाला या विषयावर किंवा या सर्व गोष्टीवर माहिती पाहिजे असं बोलत असतात, परंतु आपण त्या गोष्टी का टाळतो? तर आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून राज्यशास्त्र आणि राज्यशास्त्र शिकत असताना उच्च शिक्षणामध्ये जे काही बदल होऊ घातलेले असतात किंवा ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागत असतात त्या सर्व गोष्टींचा उल्लेख करून प्रत्येक गोष्ट आपण या ठिकाणी देत आहोत. आता आपल्या मर्यादेमुळे काही गोष्टी आता सध्या आपण या चॅनलवर देऊ शकलेलो नाही, ज्या की येणाऱ्या कालखंडात काही बदलाच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टी देणार आहोत. म्हणजेच ही जी काही सिरीज होती कोणती, तर उच्च शिक्षणामधील समस्यांच्या संदर्भात की सद्य परिस्थितीमध्ये उच्च शिक्षणामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या कोणत्या आहेत हे समजून सांगण्यापर्यंत आपण या धोरणाबाबतची माहिती एकदा पूर्ण केली आणि ती माहिती एकदा तुमच्या लक्षात आली की मग आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होईल. म्हणजे हे कंटिन्युअस आपण हे सर्व व्हिडिओ घेतलेले आहेत जे की एक टू या सतराव्या व्हिडिओपर्यंत ही माहिती आहे. म्हणजे एकूण सतरा व्हिडिओमध्ये उच्च शिक्षणामध्ये येणारे बदल आणि त्या या सद्य परिस्थितीतील समस्या या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आजची ही जी काही शेवटची म्हणजे दहावी जी काही समस्या आहे, दहावा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे हे लक्षात घ्या. नंबर नेक्स्ट, अनेक संलग्न विद्यापीठे अस्तित्वात असल्यामुळे पदवीपूर्व शिक्षणाचाच खालावलेला दर्जा. म्हणजे पदवीपूर्व जे काही शिक्षण आहे या शिक्षणाचा जो दर्जा खालव खालावलेला आहे यावर सुद्धा या ड्राफ्टमध्ये हायलाईट केलं गेलेलं आहे, त्याच्यावर बोट ठेवलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी नवनवीन गोष्टी येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे, बदल सुचवले गेलेले आहेत. त्याचं कारण असं, कारण जोपर्यंत विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा दर्जा हा उच्चतम राहत नाही तोपर्यंत आपला विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीवर टिकणार नाही आणि ते टिकावा किंवा अशा पद्धतीची व्यवस्था त्याला मिळावी म्हणून या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा तशा पद्धतीच्या बदलाच्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे जो उच्च शिक्षण घेऊ इच्छिणारा विद्यार्थी आहे त्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं, त्याला आपली जी काही स्वतःची ज्ञानाची भूक आहे ती भूक भागवता यावी, याच्यासाठी सर्व गोष्टी उपलब्ध करून देण्याचं काम या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टींचा विचार करणं, या विचाराच्या माध्यमातून पुढे जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आपण या मालिकेमध्ये म्हणजे उच्च शिक्षण धोरण दोन हजार वीस या मालिकेअंतर्गत एकूण सतरा व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती घेतलेली आहे, जी की प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तो जर व्हिडिओ आपण पाहिला तर त्या माध्यमातून तुम्हाला उच्च शिक्षणामधील येणारं धोरण कसं आहे ते समजणार आहे. त्याचबरोबर या प्रचलित धोरणामध्ये कोणत्या समस्या आहेत ते सुद्धा तुम्हाला समजणार आहे. म्हणजे पदवीच्या पातळीवर, पदव्युत्तर पातळीवर या जर गोष्टी आपल्याला समजून आल्या तरच आपण आपल्या जीवनामध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीनं आपलं जे काही धोरणात्मक डिसिजन्स आहेत ते डिसिजन्स आपण चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो. त्यासाठीच आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर हा आपण एक प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हा भाग निश्चितच समजून आलेला असेल. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.